शेंबाळपिंपरी येथील नागरिकांची पाण्यासाठी भटकंती. शेंबाळपिंपरी येथील वार्ड क्रमांक 5 संदीप मुदळ यांच्या घरासमोरील 14व्या वित्त आयोगातून बसविण्यात आलेल्या पाण्याच्या टाकी फुटल्याने तेथील वार्डातील नागरिकांना ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी भटकंती करावी लागणार. याआधी या ठिकाणावरील टाकी अशीच फुटली होती, तेव्हा तेथील नागरिकांनी ग्रामपंचायत येथे तक्रार दिली, तेव्हा नवीन टाकी बसवण्यात आली होती. शेंबाळपिंपरीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातून 2 कोटी 56 लाखाचा निधी खर्चून देखील शेंबाळपिंपरीमध्ये पाण्याची समस्या संपली नाही. गावामध्ये 8 ते 15 दिवसानंतर पाणी येते. 2 कोटी 56 लाखाचा निधी पाण्यात गेला, त्यामुळे गावातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. याकडे ग्रामपंचायत लक्ष देणार का, तसेच लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, असा प्रश्न संपूर्ण गावकरी उपस्थित करत आहे.